भारतीय जनता पार्टीचं.
माया रामदास झोळ, सचिव, दत्तकला शिक्षण संस्था, ताईंनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. हरिभाऊ मंगवडे.
पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये करमाळावासीय बऱ्याचशा प्रमाणात उपस्थित आहेत आणि आज भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो प्रवेश दिलेला आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आभार मानतो. पण सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या करमाळा तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण चालतं. आज पहिल्यांदा असं झालेलं आहे की आतापर्यंत जेवढे प्रवेश झाले, मला वाटतं सर्वात जास्त करमाळा तालुक्यातून जनता आजच्या प्रवेशाला उपस्थित आहे. मी या ठिकाणी असं आश्वासित करतो, जेवढे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, आम्ही सर्वजण मिळून ताकदीनिशी पंचायत समिती, ZP आणि नगरपालिका असेल, या सर्व इलेक्शन मध्ये भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश कसं मिळवून देईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.